एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. संगमनेर तालुक्यातील निळवंडे शिर्डी रस्त्यावर निळवंडे गावच्या पाटाजवळ दरोड्याच्या तयारीमध्ये असलेल्या तिघा आरोपींना संगमनेर तालुका पोलिसांनी गजाआड केलाय. तर तीन आरोपींना पोलिसांनी पाठलाग करून पकडलाय. यातील दोन आरोपी मात्र पसार झालेत. गेली आठ दिवसांपूर्वी शिर्डी येथे दर्शनासाठी चाललेल्या अलिबाग येथील भाविकांना लुटल्याची घटना घडली होती. या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, संगमनेर उपविभागाचे पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांनी या भागात गस्त घालण्याच्या सूचना संगमनेर तालुका पोलिसांना केल्या होत्या. तर तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक देविदास ढुमणे यांनी या भागात रोज गस्त वाढवली होती. मंगळवारी पहाटेच्या सुमारास एक संशयित गाडी पोलिसांना दिसली. तर पोलीस असल्याची चाहूल दरोडेखोरांना लागताच पळून जाणाऱ्या आरोपींना पाठलाग करून पोलिसांनी पकडलाय. संगमनेर तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक देविदास ढुमणे, उपनिरीक्षक सोनमल सातपुते, हवालदार संपत जायभाय, शिवाजी डमाळे, आशिष आरबडे, सचिन उगले, बाबासाहेब शिरसाट, शरद कोकणे या पोलीस कर्मचाऱ्यांनी यातील आरोपींना शिताफीनं पकडलाय. ललित अनिल थोरात राहणार वडगावपान, किरण संजय काळे राहणार माळेगाव हवेली, गणेश चंद्रभान गायकवाड राहणार खांडगाव अशी अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत. अजित अरुण ठोसर उर्फ करमाळा आणि भैया राऊत हे दोन आरोपी घटनास्थळावरून पसार झालेत.
आपलं संगमनेरकडून निळवंडे मार्गे कवठे कमळेश्वर मार्गे शिर्डीला जाणाऱ्या रस्त्यावर रात्रीच्या वेळेस सुनसान जंगलामध्ये शिर्डीला जाणाऱ्या भाविकांची मागं एक आठ दिवसापूर्वी मागच्या शनिवारी लूट झाली होती. त्या अनुषंगाने वरिष्ठांच्या आदेशाने आम्ही सदर लूट ही सकाळी साडेपाचच्या दरम्यान झालेली होती. त्या अनुषंगाने आम्ही रोज पहाटे चार ते संध्याकाळी साडेसहा, सकाळी साडेसहा अशा दोन आमच्या दोन गाड्या आहेत पोलीस स्टेशनच्या. त्या दोन गाड्या आम्ही चार वाजेपासून तर साडेसहा वाजेपर्यंत त्या रस्त्याला फिरवतो. आज आमची गाडी पेट्रोलिंग करीत असताना हेड कॉन्स्टेबल जाय भावे त्यांना एक गाडी संशयित दिसली, तेवीस नंबरची इंडिका कार. मग त्या गाडीचा पाठलाग करा आम्ही त्यांना थांब थांबण्याचा इशारा केला, पण ते थांबले नाही. त्या गाडीचा पाठलाग केला. पाठलाग केला असताना <clears throat> Nilwande तर कवठे कमळेश्वरमध्ये दरम्यान आपला कॅनॉल आहे, त्या कॅनॉलवर ती गाडी अचानक थांबली आणि त्याच्यातून दोन जण पळायला लागले लोक, पण आपली गाडी तोपर्यंत गेली आणि जागीच तीन लोक पकडण्यात आले. सदर लोकांचे नाव ललित अनिल थोरात, किरण संजय काळे, गणेश चंद्रभान गायकवाड आणि दोन त्याचे मित्र आहे ते पळून गेलेले आहे, ते बी संगमनेरमधलेच आहे. <clears throat> आणि त्यांच्या गाडीची आपण झडती घेतली, गाडीची आणि त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडे एक गावठी बनावटीचा पिस्तूल मिळाला. नंतर एक चार जिवंत काडतूस, एक कोयता भेटला, नंतर मिरची पूड भेटली, नंतर आपली दोरी असते ना, सुताची दोरी भेटली, नंतर डिझेल चोरण्याचे ड्रम असतात, ड्रम भेटले आणि ती इंडिका पांढऱ्या कलरची इंडिका गाडी भेटली. सदर लोकांना जा आपण ताब्यात घेऊन पी एस I Satpute यांना तात्काळ आम्ही घटनास्थळी पाठवून आणि त्या लोकांना आम्ही ताब्यात घेऊन पुढील कारवाई करीत आहे.
पोलिसांनी या पकडलेल्या आरोपींकडून गावठी पिस्तूल, मिरची पावडर, वायरची रस्सी, कोयता असं साहित्य जप्त केलंय. या तीनही आरोपींना न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे. तर यातील अटक झालेले तीनही आरोपी सराईत गुन्हेगार असून त्यांनी यापूर्वी विविध भागामध्ये चोऱ्या केल्यात आणि दरोडेही टाकलेत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.